मराठा समाजाच्या अस्तित्वासाठीचा महासंग्राम, संघर्ष, बलिदान आणि नेतृत्वाचे ज्वलंत प्रतीक क्रांतीसूर्य माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा सांगली जिल्हा दौरा गुरुवार 7 ऑगस्ट 2025, हॉटेल क्रिस्टल, वंटमुरे कॉर्नर, मिरज. आरक्षण केवळ सरकारी नोकरीसाठी नाही, तर मराठा समाजाच्या स्वाभिमानासाठी आहे. ही लढाई केवळ मागण्यांची नाही, तर न संपणाऱ्या अन्यायाविरोधात उभी राहिलेली क्रांती आहे. महाराष्ट्राची नवचैतन्य प्रेरणा मनोजदादा पुन्हा रणभूमीत. पारंपरिक राजकारण, झूट आश्वासन आणि वेळकाढूपणा याला कंटाळलेल्या मराठा समाजानं आज एकच नाव आपल्या हृदयात कोरलंय, मनोजदादा जरांगे पाटील. या लढ्याला दिशा देणारे, संपूर्ण महाराष्ट्रात लाखो मराठ्यांच्या मनात आशेचा किरण निर्माण करणारे, शांततेनं पण निर्धारानं लढणारे हा संघर्षाचा सूर्य आता सांगली जिल्ह्यात येत आहे. दौऱ्याचं प्रमुख कारण 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईत होणाऱ्या निर्णायक उपोषणासाठी नियोजन, संवाद, कार्यप्रणाली ठरवणे. हा कार्यक्रम केवळ सभा नाही, ही मराठा समाजाच्या अस्तित्वासाठीची रणनीती ठरवणारी ऐतिहासिक बैठक आहे. मनोज दादा यांचा सांगली जिल्ह्याला संदेश: आजचा लढा म्हणजे केवळ सवलतीसाठी नाही, हा लढा आपल्या मुलांच्या शिक्षणाचा, नोकरीचा आणि स्वाभिमानाचा आहे. आता मागं हटायचं नाही, आता वाकायचं नाही, आता ठरवायचं आहे, आरक्षण हवंय, मिळाल्याशिवाय थांबायचं नाही. कार्यक्रम स्थळ हॉटेल क्रिस्टल, वंटमुरे कॉर्नर जवळ, miraj सांगली रोड, मिरज. तारीख गुरुवार 7 ऑगस्ट 2025, वेळ सकाळी 10 वाजल्यापासून. कार्यक्रमाचे मुद्दे: आरक्षण विषयक कायदेशीर प्रक्रिया आणि सरकारची चालढकल, युवा पिढीची दिशाभूल थांबवणे, एकात्मता संघटन आणि आगामी आंदोलनाची रणनीती, राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यापर्यंत क्रांती पोहोचवणे, समाजातील मतभेद बाजूला ठेवून एकवटणे. सांगली जिल्ह्यातील प्रत्येक मराठा बांधवाला कळकळीचं आवाहन: आता वेळ आली आहे जागा होण्याची, संघटित होण्याची आणि लढा देण्याची. आज जर आपण गप्प राहिलो, उद्या आपल्या लेकरांच्या हातात पदवी असेल पण नोकरी नसेल. आज जर आपण उपस्थित राहिलो नाही, उद्या आपली ओळखच उरणार नाही. आज जर आपण सोबत दिली नाही, तर ही पिढी प्रश्नचिन्हात अडकून जाईल. एक मराठा कोटी मराठा हे केवळ घोषवाक्य नाही, ही आपल्या अस्मितेची घोषणा आहे. जरांगे दादांना बळ द्या, समाजाच्या हक्कासाठी शंख फुंकूया. आपल्या उपस्थितीनं सरकारला दाखवून द्या, मराठी अजूनही जागा आहे. सामाजिक अन्यायता विरुद्ध आवाज, न्याय हक्कासाठी निर्णायक क्षण, समान हक्क समान अधिकार यासाठीचा लढा.
हा लढा आहे शेतकऱ्यांच्या मुलाला नोकरी मिळावी यासाठी, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला आरक्षण मिळावं यासाठी, आपल्या माता भगिनींना सुरक्षित भविष्य मिळावं यासाठी, मराठा समाजाला न्याय हक्कांची पुनर्स्थापना व्हावी यासाठी. जरांगे म्हणजे आंदोलन, जरांगे म्हणजे परिवर्तन, जरांगे म्हणजे हक्काचा बुलंद आवाज. सांगली जिल्ह्यातील सर्व गावातील मराठा समाज बांधव, युवक, महिला, शेतकरी, तरुणाई यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे हेच साकडं. ही सभा नव्हे, हे युद्धाचं रणशिंग आहे. एकत्र या आणि इतिहास घडवा.